नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातल्या पुसनद इथं अचानक बोरवेलमधून शंभर फुटापेक्षा उंच पाण्याचे फवारे निघत आहेत पाण्याचं इतकं प्रेशर आहे की बोरवेल पुन्हा पुन्हा बाहेर फेकला जातो विनायक पाटील शेतकऱ्याच्या शेतामधील बोरवेलचा हा प्रकार समोर आलेला आहे शेतीच्या सिंचनासाठी पाटलांनी आठशे फूट खोल बोरवेल केला होता दिवसातून दोन ते तीन वेळा मोठ्या प्रेशरनं पाणी बाहेर निघत असल्याचं त्यांचं मोठं नुकसान होत आहे भूगर्भ विभागाकडनं तपासणीची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे परिसरातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये या घटनेमुळे भीतीच वातावरण आहे रोज दोन वेर्ण, तीन वेर्ण, निदान दोन तीन निदान तरी फुटापर्यंत वरती पाणी पाण्याचं प्रेशर फेक्त या ठिकाणी चार चार ते पाच लाखापर्यंत माझे नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीमुळे मी चिंतातूर झालेलो आहे सारंगखेडा ते रोड विनायक बाईचे शेत आहे त्या शेतात त्यांनी हरभरे कांदे घेतले आणि त्यांच्या ट्यूबवेल मधून मोटर नसताना पाणी बाहेर फेकलं जात आहे तीन चार वेळेस त्यांची मोटर बाहेर फेटली गेली पाईप नुकसान झालं मोटरचे नुकसान झालं ते आता मोटर टाकू शकत नाही त्यांनी पीक घेतले कांदे आणि हरभरे आतूनच नुकसान होत आहे प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन काहीतरी कारवाई करावी ही नम्र विनंती